Chhagan Bhujbal भाजपात जाणार, मागच्या काही दिवसापासून सुरू असलेली चर्चा. अजित पवारांनी भुजबळांना मंत्रिमंडळात स्थान न देणं, मंत्रिपद गेल्यानंतर भुजबळांनी अजितदादांवर डायरेक्ट टीका करणं, हे करत असताना अचानकपणे देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणं आणि आज राष्ट्रवादीच्या अधिवेशनाला काही वेळच उपस्थित राहून थेट अमित शहा यांच्या कार्यक्रमाला निघून जाणं. छगन भुजबळ यांच्या या सगळ्या गोष्टींचं नीट डिकोडिंग करून बघितलं तर एक गोष्ट समजते की छगन भुजबळ हे भाजपच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतायत आणि भाजप सुद्धा भुजबळांना ग्रीन सिग्नल देत आहे. त्यामुळं छगन भुजबळ भाजपात जाणार या चर्चांनी पुन्हा एकदा जोर धरलाय. छगन भुजबळ भाजपमध्ये का आणि कशासाठी जातील आणि भाजपला सुद्धा भुजबळांची गरज नेमकी आहे तरी कशाला, सविस्तर समजून घेऊयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Chhagan Bhujbal भाजपात जाऊ शकतात याचं पहिलं कारण म्हणजे अजित पवारांवर असलेली नाराजी. अजित पवारांच्या बंडात शरद पवारांची साथ सोडून भुजबळांनी सर्वांनाच धक्का दिला. एवढंच नाही तर शरद पवारांवर टीका करण्यातही भुजबळांचा पहिला नंबर लागला. मात्र भुजबळांना काय मिळालं हा प्रश्न विचार करायला लावणार आहे. भुजबळांनी मनोज जरांगे पाटलांना अंगावर घेतल्यानं राष्ट्रवादी त्यांच्याबद्दल नाराजी असल्याची चर्चा होती. लोकसभा निवडणुकीत भुजबळांच्या उमेदवारीवरूनही बरंच राजकारण झालं. त्यानंतर विधानसभेला प्रतिकूल परिस्थितीतही छगन भुजबळ यांनी विजय मिळवला. मात्र ज्येष्ठ नेता असूनही मंत्रिमंडळातून छगन भुजबळांना पद्धतशीरपणे बाहेर करण्यात आलं. फडणवीसांची मला मंत्रिमंडळात घ्यायची इच्छा होती असं सांगून भुजबळांनी या गोष्टीला अप्रत्यक्षरित्या अजित पवारांना जबाबदार धरलं. मला आमदार झाल्यानंतर दादांनी राज्यसभेत घ्यायला सांगितलं, मी काय तुमच्या हातातील खेळणं आहे का असा सवाल करत छगन भुजबळ यांनी अजित पवारांवर तोंडसुख सुद्धा घेतलं. जहां नहीं चैना वहां नहीं रहना असं म्हणत त्यांनी बंडाचा इशाराही अजितदादांना दिला होता. मात्र त्यावर प्रत्युत्तर देताना आमच्याकडं आता दोनशे सदतीस आमदार आहेत, त्यामुळं हा रुसवा तो फुगला, याची समजूत काढा याची समजूत काढा याची काही गरज लागणार नाहीये अशा शब्दात अजित पवारांनी भुजबळांना फटकारलं होतं. सांगायचं तात्पर्य हेच की अजित पवार आणि छगन भुजबळ यांच्यातील संबंध चांगलेच ताणलेत. अशावेळी दादांच्या पक्षात राहण्यापेक्षा मजबूत असलेल्या भाजपसोबत जाणं छगन भुजबळ यांच्यासाठी कधीही फायदेशीर होऊ शकतं. छगन भुजबळ भाजपात जाऊ शकतात याचं दुसरं कारण म्हणजे जुन्या घोटाळ्यांपासून कायमची सुटका. छगन भुजबळ यांनी जर अजित पवारांची साथ सोडायचीच असं ठरवलंच असेल तर भाजप हा त्यांच्यासाठी बेस्ट पर्याय ठरू शकतो. त्याचं कारण म्हणजे चौकशीपासून सुटका. खरं तर छगन भुजबळ हे सर्वात जास्त अडचणीत आले ते म्हणजे महाराष्ट्र सदन घोटाळ्यामुळं. खरं तर भाजपनेच हा आरोप केला होता. भुजबळांना तुरुंगाची वारीही करावी लागली होती. त्यानंतर भुजबळ राजकारणात पुन्हा एकदा सक्रिय झाले असले तरी ते सध्या जामिनावर बाहेर आहेत.
ईडी पासून सुटका करून घेण्यासाठीच आम्ही सर्व आमदारांनी अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली भाजपसोबत हातमिळवणी करण्याचा निर्णय घेतला, असं छगन भुजबळ यांनी एका मुलाखती दरम्यान सांगितल्याच्या बातम्याही मधल्या काळात प्रसारित झाल्या होत्या. अजूनही छगन भुजबळ यांच्या विरोधात कधीही कारवाई होऊ शकते. अशा वेळी भाजपमध्ये जाऊन घोटाळ्यापासून त्यांची कायमची सुटकाही होऊ शकते आणि मंत्रीपद किंवा राज्यपाल पदही छगन भुजबळांना मिळू शकतं. भाजपमध्ये गेलो की शांत झोप लागते हे एकेकाळचे हर्षवर्धन पाटलांचं विधान भुजबळ यांच्यासाठी लागू होऊ शकतं. छगन भुजबळ भाजपमध्ये जाऊ शकतात याचं तिसरं आणि महत्वाचं कारण म्हणजे भाजपलाही छगन भुजबळ यांच्यासारख्या मोठ्या ओबीसी चेहऱ्याची गरज आहे. राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी या वादाची धग अजूनही कायम आहे. भाजपचा डीएनए हा ओबीसींचा आहे असं भाजप नेते सातत्याने सांगत असतात. मात्र सडेतोड आणि ओबीसी समाजाचा चेहरा म्हणून फार मोठी नावं पुढे येत नाहीत. pankaja munde, gopichand padalkar, जयकुमार गोरे असे ओबीसी नेते भाजपकडे आहेत. मात्र या नेत्यांना राजकीय मर्यादा आहेत. छगन भुजबळ मात्र या सगळ्यात वेगळे ठरतात. भुजबळांकडे राजकारणाचा मोठा अनुभव सुद्धा आहे. समता परिषदेच्या माध्यमातून ओबीसी समाजाचा नेता म्हणूनच त्यांनी आतापर्यंतच राजकारण केलंय. गेल्या वर्षी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जेव्हा मराठा आरक्षणाची धार बोथट झाली होती आणि मराठा समाजाला ओबीसी मधूनच आरक्षण मिळावं ही मागणी उचलून धरण्यात आली होती, त्यावेळी या मागणीला विरोध करणारे छगन भुजबळ हे पहिले मंत्री होते. ओबीसी समाजासाठी मंत्रिपदाचा राजीनामा देण्याची त्यांनी तयारी देखील केली होती. एकीकडे ओबीसी समाजातील सर्व घटक एकत्र करण्यावर भाजपचा भर असतो, मात्र ओबीसी समाजाला एकसंध धरू शकेल असा राज्य व देश पातळीवर नेता भाजपला अजूनही तयार करता आलेला नाहीये. अशा वेळी भाजप आणि ओबीसी समाज यांच्यातील महत्वाचा दुवा म्हणून छगन भुजबळ परफेक्ट काम करू शकतात. त्यामुळं भाजपलाही छगन भुजबळ यांच्यासारख्या ज्येष्ठ ओबीसी नेत्याची राजकीय गरज आहे. त्यामुळं छगन भुजबळ भाजपमध्ये जाऊ शकतात असं देखील बोललं जातंय. बाकी तुम्हाला काय वाटतं? अजित पवारांची साथ सोडून छगन भुजबळ भाजपमध्ये प्रवेश करतील का? ज्या भुजबळांवर घोटाळ्याचे एक ना अनेक आरोप केले त्या छगन भुजबळांना भाजप आपल्या पक्षात घेईल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.